Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
आपले बोलता बोलता हरीशभाई म्हणले, महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये साहेब सगळ्यात कमी पैशामध्ये खासदार झालेला माणूस मी असेल. तुम्ही सगळ्यांना सांभाळून घेतलं म्हणून हा दिवस आज आपण पाहिला. हे आपण मान्य केलंच पाहिजे, मान्य करावंच लागणार. एकीकडं एवढे धनदांडगे लोक, म्हणजे त्याच्याजवळ काही असेल नसेल, पण वरून प्रेशर खूपच होता, त्यामुळे त्याच्यापाशी पैशाचा पूर चालला. अक्षरशः आमच्या तालुक्यात एका एका गावामध्ये पाच पाच दहा दहा लाख आले. आता अखेरीला पैसाच होय माणूस मजबूर होते, त्यामुळं बरीचशी आपली लीड कमी झाली असेल, पण सर्वसामान्य माणसानं मनावर धरलेली निवडणूक होती, त्याच्यामुळं कोणी मायचा लाल इथं आपल्या या कार्यक्रमाला हरू शकला नाही. एक गोष्ट मात्र तितकीच खरी आहे. आता बऱ्याच जणांना सांगितलं की काकाचं आमच्या मुंद्रा काकांना असं केलं तसं केलं. अहो पहिल्या दिवशीपासून काका आपल्या सोबत ते पाठीमागे बसायचे आणि गावामध्ये आपण जायचे, भाषण बिषणं केलं की हे कुठंतरी कुजबूज कुजबूज करायचे, आपल्या पाठीमागचे शिकवत राहायचे. तर तुमच्या गावातून लगेच फोन यायचा मला की अरे याला काला बशीव, हे असं असं म्हणाले. आता तुम्ही मुंडकं खूप दाबायला त्याच्या त्या मोबाईलचा बाबा याला आवाज जाऊ नये मागं म्हणून. पण ते लोक सांगायले, माझं म्हणणं की बाबा जाऊ द्या, लोकांना कळू दे की हे सगळंच राहते ना असं करते. बरेचदा आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही ज्येष्ठ हा वडीलधारी हा असं नका करू, हे मागोमाग जे काही तुम्ही मागोमाग कार्यक्रम केला त्याचं सगळं धुवून निघते हो, नका करू. तुम्ही म्हणलं तरी काही लई फरक पडणार म्हणलं बाबा जाऊ द्या, पण त्यांनी काही ते लक्षात घेतलं नाही. आता आमच्या इकडे शिवसेना संपूर्ण आता यायच्याच भांडण लावायला निघाले ते. आता आता चालू झालं त्याचं की याला कोण घ्या म्हणलं म्हणून आमच्या ते सगळे शिंदे मंडळीचे मोठे नेते सगळे आता भांडण करून घ्या की याला कोण आणलं, इथं कोणाला सांगून आणलं. मला चालते आपण आपलं फातरा काय होते ते फातराचा. तसं आमच्या काकाचं वय झालेलं आहे, आता त्याचं काय अडचणीचं नाही, त्याला काय घरी बसले काय कोणीकडे बसले काय काय फरक पडत नाही. दुःख एकच आहे, त्याच्या संगच्या माणसाला पैसे दिले नाही होते, यायला तर खूप एक करोड रुपये दिले त्याला, पण संगच्या माणसाला रुपया दिला नाही. हे काय अन्याय केला त्याने, त्याने काय बरोबर केलं नाही. त्याच्या हिश्श्याचे म्हणून त्याला दिले होते, त्याला काही एकट्याचे दिले ते का, पण कोणालाच दिले नाही बिचारा. आमच्या वानखेडे साहेबाला आले, त्याने तरी कमीत कमी दहा जण दहा दहा हजार रुपयाचं पाकिट तरी दिलं, पण यायला ते दिलं नुसतंच गोड बोलायले फोनवर, हे आपलं नाव बरं, आपलं नाव आपलं तिकीट नाही बरं, असं तसं पण चाललंय. पण असो त्याच्या संगच्या माणसाला त्याला माहीत हे काय पहिली वेळ नव्हतं, ते कव्हाच दिले नाही त्याला कोणालाच पैसे, प्रत्येकच दिवस पैसे घेतले मात्र कोणालाच दिले नाही संचय.
आता काय ते तिकडे गेले का सुखाने गेले असतील का? चांगला मलिदा हल्ला असेल तर तेव्हा तिथे गेले असतील. पण जाऊ द्या, त्याला गरज आहे, तुम्हाला असेल नसेल त्याला लई गरज आहे पैशाची, त्याला नकला होते त्याला पैसे. पण मी खरोखर मनाभावातून तुमच्या सगळ्याच्या ऋणात राहणार आहे, तुमचे आभार मानणार नाही, कारण आभार मानलं की संपत्ती तिथं विषय, त्यामुळे मी तुमच्या ऋणात राहणार. कारण या सगळ्या गोष्टीला आमिषाला बळी न पडता आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहिला. एक चांगल्या विचाराची ही महाआघाडी जी आपण प्रत्येक वेळेस भाषणात सांगत होतो की हे चांगल्या विचाराचे माणसं सगळे एकत्रित येऊन हे महाविकास आघाडीची निर्मिती केली. का तर हे जे काही माजलेली मंडळी होती, हे घमेंडी मंडळी होती, ज्यांनी सत्तेचा दुरुपयोग घेऊ लागले, यांना कुठेतरी जागा दाखवायची असेल तर सर्वसामान्य जेव्हा पेटून उठते तेव्हा काय होते ह्याची प्रचिती या सगळ्या मंडळीला जाऊन आली. आणि आज जर पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं देशभरामध्ये एकशे साठच्या वर जागा दोन हजार मतांनी निवडून आल्या. नगण्य असल्यासारख्या एखाद्या आपल्या नगरपालिकेला सुद्धा एवढ्याच्या वर लीड राहू शकते, ग्रामपंचायतला एवढ्याच्या वर लीड राहू शकते. ऐंशी जागा अशा होत्या की जे एक हजाराच्या मधात येऊन आल्या. तेवीस जागा अशा होत्या की जे पाचशेच्या मधात निवडून आल्या, दोनशेच्या मधात.